बीड शहरामध्ये 3 ऑगस्टला क्रांतिसिंह नाना पाटील आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त माझ्या सर्व सहकार्याने आम्ही लोकवर्गणीमधून आमच्या सर्व सहकार्यामधून आम्ही बीड शहरामध्ये बॅनर लावले, झेंडे लावले. मात्र नगरपालिकेच्या लोकांनी अजितदादांचा दौरा आहे म्हणून कार्यक्रम होण्याआधीच आमचे बॅनर आणि झेंडे उपटून घेऊन गेले. तर हे कसल्या पद्धतीचं हे म्हणजे कसलं राजकारण आहे, हा कशामुळे दुजाभाव करायचा? आणि अजितदादा येणार आहेत किंवा अजितदादांनी येऊन इथं राहावं, आमचा काही त्यांच्यावर आक्षेप नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्यापेक्षा हजारो पट मोठे मोठे होल्डिंग लावावेत त्याच्याबद्दल आमचं मत नाही. मात्र नगरपालिका जी आमच्यासारख्या बारीक कार्यकर्त्याला, बारीक पक्षाच्या लोकांना टार्गेट करते, हे चुकीची पद्धत आहे. मग आज बीड शहरामध्ये जेवढे होल्डिंग लागलेले आहेत हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, तर हे आम्ही सीओकडे आणि जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी केली आहे की आजच्या आज संध्याकाळी काढा. तुम्ही आमचे कार्यक्रम होण्याच्या अगोदर बॅनर काढले तर तुम्ही अजित पवारांचे सुद्धा सगळे बॅनर इथल्या शहरामधले हटवा, नाही तर आम्ही उद्याच्याला सकाळी अजित पवार आणि बीडच्या हद्दीमध्ये प्रवेश केला की आम्ही कुठेही त्यांच्या गाडीसमोर आम्ही उड्या घेऊ आणि हे करू, त्यांना काळे झेंडे दाखवू. हे जर बॅनर नाही निघले तर आम्ही उद्याच्याला सकाळी अजितदादांची गाडी अडवणार.
नक्कीच.
आता आम्ही प्रशासनाला नगर परिषदेला आम्ही पत्र दिलं आहे अधिकृत की ही जी एवढे अनाधिकृत बॅनर आहे शहरातले हे तात्काळ काढा. एका बॅनरची परमिशन घेतात, इथं जवळपास 600 ते 700 होल्डिंग लागलेली आहेत. त्यांनी जर आज संध्याकाळी बॅनर नाही काढले तर आम्ही 100% उद्याच्याला अजित पवारांची गाडी आम्ही शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते अडविणार.
हा दादा रोल.
शिवसेनेच्या शिष्टमंडळाने 4-5 दिवसापूर्वी प्रांत अधिकारी यांची भेट घेतली होती आणि त्या भेटीमध्ये शहरामध्ये जो मुरुम माफियांनी जो धुमाकूळ घातला आहे, डबर माफियांनी जो धुमाकूळ घातला आहे, स्टोन्स क्रशर असतील त्यांनी जो धुमाकूळ घातला आहे आणि खनिज संपत्तीची लूट चालली आहे, त्यासंबंधी आमची तक्रार होती. आणि आम्ही त्यांना सांगितलं होतं की हे फक्त म्हणजे ह्या ज्या अपर तहसीलदार आहेत हिंगे मॅडम यांच्या सगळ्या आशीर्वादाने हे चालू आहे, हप्तेखोरी चालू आहे प्रचंड प्रमाणामध्ये. त्यांना आम्ही माहिती मागितली की या शहरामध्ये आजपर्यंत किती मुरुम वापरला गेला, त्याच्या रॉयल्टीच्या पावत्या याचा मेळ बसतो का, आम्हाला हिशोब साठी तुम्ही पेपर द्या. ते त्या नाकारतात पेपर देण्यासाठी. हा जिवंत पुरावा या ठिकाणी एक आपल्या रेस्ट हाऊसचं काम चालू आहे, गुलमोहर शहराची हद्द आहे ही. आणि या ठिकाणी आता आज मिती 100 ते 150 ब्रास मुरुम पडलेला आहे आणि या ठिकाणी कमीत कमी 1000-2000 ब्रास मुरुम लागणार आहे. हा मुरुम जो आहे हा विदाऊट रॉयल्टी आहे असं आमचं म्हणणं आहे. ज्या ठिकाणाहून हा मुरुम घेण्यात आला आम्ही त्या ठिकाणी तपास केला, कुठल्याही रॉयल्टी त्यांनी फाडली नाही. किंबहुना जर मुरुम आणायचा असेल तर 15 दिवस आधी अर्ज करावा लागतो, 15 दिवस आधीच त्याची मंजुरी घ्यावी लागते. ही मंजुरीची कुठलीही कागदपत्र प्रशासनाकडे माझा ठाम दावा आहे. आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करतो या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून, की हे जे प्रांताधिकारी आणि हे जे ही अपर तहसीलदार आहे हिंगे मॅडम, यांना बडतर्फ करा तुम्ही. हिंनी शासनाची लूट चालवली, यांनी यांच्या आशीर्वादशिवाय हे होऊ शकत नाही अशी आमची विनंती आहे.
जो भूखंड होता हा महामंडळाचा ओपन स्पेस होता आणि या भूखंडावर खोटे दस्तावेज नोंदवून हा भूखंडाचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला होता. त्याबाबत महामंडळाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यावर ते अतिक्रमण काल स्टे पण उठला या प्रकरणावरील, त्यामुळे आम्ही आज हे जे अतिक्रमण आहे काढलं आहे.
अजून कुठे कुठे कारवाई आहे?
जवळपास पूर्ण वाळूज MIDC मध्ये 1300 अतिक्रमण होती. काल जवळपास 500 550 अतिक्रमण आपण निष्कासित केलेले आहेत आणि आज पण उर्वरित अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू आहे.
आता हे कारवाईची दिशा कशी राहणार आहे यापुढे?
आता आपण 4 टीम तयार केलेल्या आहेत. त्या आता सध्या 4 टीम इथे कार्यरत आहेत. इथून आता 4 टीम 4 ठिकाणी जाणार आहेत आणि
इथून पुढे आपण 4 टीम करणार आहे. एक टीम ह्याच एरियामध्ये ABCD ब्लॉकमध्ये कंटिन्यू राहणार आहे. एक टीम रहिवासी भागामध्ये जे काल जे उर्वरित राहिले अतिक्रमण तिकडे जाणार आहे. दुसरी टीम जी आहे ती आपला रांजणगाव आणि कार्लबर्सपर्यंतच्या एरियामध्ये जाणार आहे, एच ब्लॉकमध्ये. आणि चौथी टीम जी आहे ती KLM ब्लॉकमध्ये जाणार आहे.
सर, सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की यापुढे MIDCवर अशी वेळ येऊ नये की अतिक्रमणे निष्कासित करण्याची, यासाठी MIDC प्रशासनाची मुख्यत्वे काय भूमिका राहणार आहे जेणेकरून अतिक्रमणच होणार नाही, याकरिता काय भूमिका होणार?
यामुळे जे काय आमच्या यापुढे महामंडळाचे जे ओपन स्पेस आहेत या ठिकाणी यापूर्वी जे अतिक्रमण झालं होतं त्या ओपन स्पेसला संरक्षण देण्यासाठी आम्ही संरक्षित भिंती बांधून यापुढे अतिक्रमण होणार नाही याची दक्षता घेणार आहे.
दुनिया में जिस तरह से हिंसा का वातावरण पैदा हुआ है और आप लोग सब जानते होंगे कि गाजा में इसराइल के द्वारा जिस तरह से आम जनता पर, खास करके बच्चे लोगों को पर जिस तरह से आक्रमण हुई है और उसके खिलाफ हम उस घटना का निंदा भी करते हैं और सारे दुनिया का जो मानवतावादी संगठन है, व्यक्ति है, उनसे अपील करते हैं इस घटना के विरोध आप आवाज उठाइए, क्योंकि वहाँ जो जेनोसाइड हो रहे हैं, कई हजारों संख्या से बच्चे लोगों को खाना नहीं मिल रहा है, घर ध्वस्त कर किया जा रहा है। तो इसको ध्यान में रखते हुए सिर्फ वहाँ नहीं, आज जो रशिया और यूक्रेन में जो घटना लंबे समय से जो युद्ध चल रहा है, हम सब गांधी जमात सर्वसेवा संघ के साथ साथ यहाँ वार्धा के कई गांधी संस्था एकजुट होकर इसमें इसका प्रतिवाद में आज हम लोग सर्वधर्म प्रार्थना किया है। सर्वधर्म प्रार्थना के मूल विषय यही हमारा मैसेज है, क्योंकि आज देश में भी जो धर्म के नाम से, संप्रदाय के नाम से, भाषा के नाम से, जात से नाम से जो विभाजन पैदा हो रहा है, इसके खिलाफ आवाज उठाने के लिए हम सबको आमंत्रण कर रहे हैं। साथ ही साथ आज देखिए, जो भारत का संविधान है जिसमें justice, liberty, equality and fraternity, ये चारों बात रखा गया है। कहीं ना कहीं इससे हटकर देश कहीं जाने का कोशिश हो रहा है, इसलिए लोगों को हम सजाग सचेतन करने के लिए यहाँ ऑल फेथ प्रेयर, सर्वधर्म प्रार्थना किया। और यही हमारा मूल मकसद था कि लोग शांति से रहे, लोग अपने जो सद्भाव है उसके तरफ चले और जो शोषण है, जो पीड़ित है, शोषित पीड़ित लोगों को हम कैसे साथ में लेकर उनका दुख दर्द को शेयर कर सके, इस हिसाब से गांधी जनों के तरफ से आज यहाँ ये सर्वधर्म प्रार्थना का आयोजन किया गया था। और साथ ही साथ दुनिया में जो युद्ध हो रहा है, हम युद्ध नहीं, हम जो बुद्ध चाहते हैं, हम हिंसा नहीं, हम गांधी चाहते हैं। तो अहिंसा के रास्ते पर लोग चले, एक अहिंसक समाज प्रतिष्ठित हो, यही आवेदन लेकर, यही प्रार्थना लेकर हम यहाँ बैठे थे। आप सबको बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद।